बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांबाबत निवेदन दिलं होतं. आज मात्र त्या भीषण वास्तवाचं सगळ्यात वेदनादायी चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीच्या मनगटाला राखी नसून डोळ्यात अश्रू आणि हृदयात पोकळी आहे. बिबट्याच्या हल्ल्यात जीव गमावलेल्या लहान भावाला अखेरची राखी बांधताना ही लहान बहीण फक्त आपल्या भावालाच नव्हे तर तिचं बालपण, तिचं हास्य, तिचं स्वप्न गमावत आहे. हा क्षण फक्त एका कुटुंबाचं दुःख नाहीये, तर संपूर्ण समाजासाठी जागं होण्याची वेळ आहे. निर्दोष जीवांची अशी आहुती थांबवण्यासाठी ठोस आणि तातडीची कारवाई व्हायलाच हवी, नाहीतर उद्या पुन्हा असंच कुणाचं रक्षाबंधन राखीत नाही तर अश्रूंनी साजरं होईल. जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.